मॅच स्टार्ट करा प्लीज. गोलंदाज तयार निलेश. पहिला चेंडू फक्त दिशा दिली आहे, एक धाव असेल. सिंगलने सुरुवात झाली आहे. मराठा विभाग प्रीमियर लीग आयोजित, मराठा विभाग क्रिकेट क्लब आयोजित मराठा विभाग प्रीमियर लीग पर्व चौथं सीझन फोर. बॉल तयार, ड्राईव्ह केलाय, एकच धाव, एकच धाव समोर. सिंगल सिंगलने धावफलक पुढे सरसावलं जात आहे. धावसंख्या दोन, टू ऑन बोट. सोडून दिलाय, व्हाईट बॉलचा इशारा पंच करतात. एक्स्ट्रा रन मिळते. धावसंख्या अतिरिक्तने पुढे तीन वरती. चेंडूने गिरकी घेतली, चेंडूने दिशा बदलली आणि आता गोलंदाजाची दिशा बदलली. फलंदाजानं फक्त गतीचा वापर करतोय. फलंदाज देखील हुशार आहे, त्याला देखील माहिती आहे कुठे कशा प्रकारे फटके खेळायचे आहेत. सिंगल धावफलक पुढे चार, एक रन वर. अंडरआर्म क्रिकेटमध्ये म्हटलं जातं. सोडून दिलं यावेळेस दोन धावावर असं म्हणावं लागेल, कारण तीन चेंडू आणि धावसंख्या धावफलकावरती पाच, फाय ऑन बोर्ड, पाच धावा धावफलकावरती आहेत. कट केला आहे, फक्त दिशा दिली आहे. एकच धाव इथे आपण पाहतोय. धावसंख्या सिंगलच्या मदतीने वारंवार पुढे सरसावली जाते. सहा, एक एक धावेला प्राधान्य दिले जाते. कुणाल आणि कस्तूप के केची जोडी मैदानामध्ये आतमध्ये पाहतोय. एका बाजूला कस्तूप, एका बाजूला कुणाल, दोघांच्याही बॅटमधनं एकंदरीत आपण पाहिलं तर दोन दोन धावा आलेल्या आहेत, दोन एक्स्ट्राच्या स्वरूपात रन मिळाल्यात आणि इथे देखील सिंगल ॲड केली जाते. टोटल स्कोरबोर्डवरती आपण पाहतोय धावासंख्या एकंदरीत सात या आकड्यावरती, सेवन. शेवटचा बॉल या षटकातला आपण पाहतोय. षटक क्रमांक पहिल्या प्रगतीपथावरती असताना सिंगल सिंगलला प्राधान्य दिले गेले. शेवटच्या बॉलवरती देखील एक धाव इथे अंकित केली जाईल. षटक क्रमांक पहिल्या पूर्ण पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आठ धावा धावफलकावरती, eight runs on board without loss after first over Mahakal eleven.
पुढे आलाय, ड्राईव्ह केलाय, फक्त एकच धाव. एक आणि चार तुम्हाला मिळतील तर एक धाव किंवा मिळतील तर चार धावा. आर या पार की लढाई आहे. मग सध्या आपण पाहतोय नऊ धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. Nine runs on board. पुढे आलाय, स्वतः फॉलोथ्रूमध्ये अडवण्याचा प्रयत्न असफल राहतोय, पण बॉलला मात्र अडवण्यामध्ये फिल्डर सफल राहिलाय. धावसंख्या finally double digit magic figure दहा या आकड्यावरती. आठ चेंडू वाट पाहावी लागली दहा या आकड्यावरती धावफलक पोहोचण्यासाठी. पुढे आलाय, टॅप केलाय, नो बॉल, प्लस वन आपण पाहतोय. धावसंख्या नो प्लस वन ने पुढे सरसावली जाईल. धावफलक आता बारा वरती आलाय. Twelve twelve runs on board. पुढे येऊन यावेळेस देखील सिंगलसाठी ढकललाय. फटके तर चांगले येत आहेत पण धावा मिळतात किती बघा, एक आणि दोन, फक्त दोन धावा देखील नाही आहेत खरं तर. एक एका धावेला महत्व आहे. सोडून दिलाय. एक्स्ट्रा रन फार मदत करतात प्रत्येक संघाला, मात्र एक्स्ट्रा रन नेहमीच मदत करत असतात, ते अंडरआर्म क्रिकेट असो अथवा ओव्हरआर्म क्रिकेट. पुढे आलाय, बॉलर्स बॅक टॅप, क्षेत्ररक्षक तिथे आहेत आणि नक्की शेवटच्या क्षणाला चेंडूला अडवण्यामध्ये यश मिळालं. धावसंख्या आपण पाहतो एकंदरीत पंधरावरती, फिफ्टीन. ड्राईव्ह केला, ओ गुड फिल्डिंग, पण वेळ लागला थोडा बॉल कलेक्ट करायला. पहिल्या ॲक्शनमध्ये यदा कदाचित जर बॉल कलेक्ट केला असता तर रनआउटची विकेट आपल्याला पाहायला मिळाली असती, पण तिथे बॉल कलेक्ट झाला. ॲक्शन रिप्ले बघा, येस, फर्स्ट सेकंड थर्ड, भरपूर वेळ घेतला तिथे फिल्डरने. अंडरआर्म क्रिकेट फार फास्ट असतं, तिथे मात्र एक्स्ट्रा काही समालोचकाला बोलण्याची वेळ मिळत नाही नीरज, कारण खरं तर ग्रामीण क्रिकेट असेल तेव्हा मात्र आपण नेहमी पाहतो की प्रत्येक समालोचक काही ना काही नवीन गोष्टी, काही ना काही नवीन संकल्पना प्रेक्षकांपर्यंत मांडत असतो. पण ग्रामीण क्रिकेट आणि अंडरआर्म क्रिकेटमध्ये फार फरक पडतो. ओव्हरआर्म क्रिकेट आणि अंडरआर्म क्रिकेट दोन्ही वेगळं फॉर्मॅट आहेत, त्यामुळे इथे मात्र प्रेक्षकांपर्यंत अतिरिक्त माहिती पोहोचवण्याचा काही वेळ मिळत नाही. पण जशी आम्हाला संधी मिळेल, वेळ मिळेल, आम्ही त्या नक्कीच आपल्या धर्माबद्दल, छत्रपती शिवरायांबद्दल सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवू. दोन षटकांच्या अखेरीस सतरा धावा. नुकताच छावा चित्रपट रिलीज झाला, प्रत्येकाने पाहिला देखील असेल. पुष्पा तर सर्वांनी पाहिला. पुष्पामध्ये त्याने सांगितलं की झुकेगा नाही खऱ्या आयुष्यात इतिहासाच्या पानावरती सुवर्ण अक्षराने जे नाव कोरलं गेलं, धर्मासाठी जो लढला धर्मवीर शंभूराजे, खऱ्या अर्थानं पुष्पा सांगतो झुकेगा नाही, पण खऱ्या अर्थानं जो झुकला नाही कोणापुढे तो माझा राजा धर्मवीर छत्रपती शंभू राजा.
बलिदान मास सुरू आहे. खरं तर बलिदान मा मास पाळणं हे प्रत्येक हिंदूचं आद्य कर्तव्य आहे. कोणत्याही एका आवडत्या गोष्टीचा तुम्ही त्यामध्ये त्याग करू शकता. अडवलाय, येस, संधी आहे रनआउटची आणि विकेट देखील मिळेल. क्रीज सोडली आहे, मैदान सोडावं लागेल. पहिला विकेटचा पतन, पहिला धक्का, पहिला आदरा, पहिला गडीगारात. गुड फिल्डिंग, स्वतः फॉलो थ्रू मध्ये बॉलला अडवलं जात आहे. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळेल तिकडे. एक धाव पूर्ण झाले. कौस्तुभ आणि कल्पेशला आपण पाहत आहोत मैदानाच्या आतमध्ये. यापूर्वी कुणाल बाद झालाय. कौस्तुभ, कल्पेश, कुणाल, के के के, करण. हो हो हो, what a shot, power pack, straight down the ground, चौकार. M V P L branded चार आपल्याला पाहायला. ऍक्शन रिप्ले आपण पाहतो बघा. तुटून पडला गोलंदाजावरती, straight down the ground, long ऑनच्या बाहेर चौकार येतोय. बावीस धावा धाव फरक, twenty two runs on board. पुढे येऊन खेळलाय, यावेळेस देखील अडवला जातो चेंडू. धाव मात्र एकच मिळेल. धावसंख्या तेवीस वरती. विशाल सरांना बघा किती कसरत करावी लागते, इथून तिथे, तिथून इथे. तारेवरची कसरत आहे त्यांना. तीन पंच आपण पाहतो या स्पर्धेच्या माध्यमातून. तिन्ही पंच स्ट्रायकर अंपायर आपण पाहतोय. विशाल सर असतील नॉन स्ट्रायकर. ओ हो हो, हातातून चेंडू निसटलाय. काय घडतं बघा, अतिशय निकृष्ट दर्जाचं क्षेत्ररक्षण इथे आपण पाहतोय बघा. सहज सोपा चेंडू अडवता आला असता, पण तिथे खराब क्षेत्ररक्षण. परिणाम स्वरूपी चार सत्तावीस वर धावफलक, ट्वेंटी सेवन. या ओव्हरमध्ये आतापर्यंत दहा आल्या तब्बल. हलक्या हातानं समोर खेळलाय क्षेत्ररक्षका, शेवटच्या बॉलवरती धाव मिळते एक. डाव संपला पहिला, पहिला डाव अखेरीस धावा झाल्या अठ्ठावीस, एकोणतीसचा टार्गेट ट्वेंटी नाईन. चला नेक्स्ट मॅच टॉससाठी आपण तयार राहा प्लीज. किमया पॅकर्स आणि D J M S K, D J Mayank super Kings आणि किमया पॅकर्स. कॅप्टन आहात तर टॉस करून घ्या. मॅनेजमेंट टीम बघा, आपण कॅप्टन असेल तर टॉस करून घ्या लगेच. D J Mayank super Kings आणि त्यांच्या विरोधामध्ये संघ असेल तो अर्थातच किमया पॅकर्स.
होल. डीजे मयंकने टॉस जिंकून गोलंदाजी निवडलेली आहे.
राज, प्रत्येकाचं काम हे कठीणच असतं, लक्षात ठेवा. ऑन ड्राईव्ह केलाय, क्षेत्ररक्षक आहेत, एक धाव. प्रत्येकाला प्रत्येकाचं काम हे कठीणच असतं आणि ज्याचं काम त्यानेच करावं. जिसका काम उसी को साजे, दुजा करे तो ठेंगा वाजे. तुम्ही समालोचन करायला बसला तर तुमची बोबडी वळेल आणि कॅमेरामॅनवरती आम्ही बसलो तर मात्र एकही बॉल कव्हर होणार नाही. त्यामुळे ज्याचं काम त्यानेच करावं. सिंगल सिंगल आपण पाहतोय. नॉन स्ट्राईकवर बॅटर कोण आहे? बॉलर्स नेम कळवा आम्हाला. काय शब्द वापरतोयस राज? सिंगल आहे सगळ्या. स्ट्राईकवर कोण होतं सांग फक्त त्याला. ओ, ड्राईव्ह करायचा होता, अडवलाय आणि ते काय घडलंय पंच सहमत नाही आहेत. It's not out. Dot ball आलाय बघा. पहिल्या बॉलवरती स्ट्राईकवर कोण होता? दोन धावा आहेत. No ball, no ball call केलाय पंचांनी. खालून चेंडू हाताळण्याचा प्रयत्न केला होता गोलंदाज मुकेशने आणि असफल राहिलाय. नो बॉल प्लस वन म्हणजे धावसंख्या आता रिकवर होत आहेत. पहिला जो डॉट आला तिथून मात्र कमबॅक होतोय. दोन बॉल, तीन बॉल चार झाल्यात. तीन चेंडू चार धावा. पहिले दोन सिंगल, त्याच्यानंतर डॉट आणि आता नो प्लस वन. चंकी खेळला ना पहिला.
तीन सिंग, आता सिंगल टाक, सिंगल टाक, परत परत सिंगल टाक, मग डॉट टाक, आता नो प्लस वन टाक. चार बॉल पाच, तीन सिंगल एक डॉट आणि एक नो प्लस वन. चार बॉल पाच झालेले आहेत, लक्षात ठेवा. On drive, good fielding, Soham तिकडे एक रन मिळेल. धावसंख्या सहा वरती आपण पाहतोय. मराठा विभाग premier league M V P L सलग तीन वर्षे ही स्पर्धा आपण पाहिलीत आणि आता चौथ्या पर्वामध्ये आपण आहोत. ड्राईव्ह केलाय, एकच धाव असेल पंचा, ओनली वन रन. सिंगल सिंगलला प्राधान्य आहे, पण एकोणतीसचा पाठलाग करायचं एकेका धावेने काम तरी कुठपर्यंत चालेल. पहिल्या आणि दुसऱ्या गेटवरती गाडी सुरू राहिली तर मात्र लक्षापर्यंत तुम्हाला पोहोचणं कठीण होऊन जाईल. आणि जे लक्ष डोळ्यापुढे एकोणतीस धावांचं ते जर सर करायचं असेल तर मात्र आता टॉप गिअरवरती बॅटिंग करावी लागेल. प्रत्येक ओव्हरमध्ये दोन दोन चौकार तुम्हाला शोधावे लागतील, कारण बारा बॉल बावीसची गरज आहे. बारा बॉल बावीस, no ball, no plus one या दोन धावा. आता मात्र बारा चेंडू आणि वीसची गरज. समीकरण बघा, कॅमेऱ्या समोर येऊन कोणी तिथे मस्करी करू नका प्लीज. मी या कॅमेऱ्याच्या समोर हात दाखवतो कोणतरी, कॅमेरा लेन्स समोर कोणी हात वगैरे टाकू नका. मग कोणता निर्णय घेण्यासाठी जर मात्र कॅमेऱ्याची गरज लागली तर तिथे मात्र कठीण होऊन जाईल काम. नऊ रन झाल्यात, नाईन. फटका चांगला आहे आणि एक एक एकच धाव, एकच धाव असेल. Don't worry, be happy. दहा धावा, एकोणीस करायच्या आहेत आणि चेंडू शिल्लक आहेत ते अकरा. अकरा एकोणीसचं समीकरण असणार आहे. एम व्ही पी एलचा आनंद सगळे घेतात. दोन दिवस आणि रात्रपाळीमध्ये सुरू असलेली स्पर्धा आपण अनुभवणार आहात. ऑनलाईन जवळपास दोन हजार प्रेक्षकांनी आतापर्यंत या स्पर्धेचा आनंद घेतलेला आहे. दहा बॉल अठराची गरज असेल, दोन चौकार हवेत मॅच रंगवण्यासाठी. धीमा धीम्या गतीचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला, फार स्लो होती गती. एक रन मिळते. डॉट का टाकला, एक घेतली ना. नऊ चेंडू सतराची गरज, नऊ सतरा.
ऑन साईडला फक्त दिशा दिली आहे. सिंगल सिंगलने काम चालणार नाहीये बघा, लक्षात ठेवा. तुम्हाला मात्र चौकार चौकार इथे मात्र खेळावे लागतील, कारण आठ बॉल सोळा करायच्यात, प्रत्येक बॉल मागे दोन धावा म्हणजे तीन ते चार चौकार. बघा आठ बॉलमध्ये चार चौकार आपल्याला मारायचे हे लक्षात ठेवा. टू टू गो, आठ सोळा. No ball, call from umpire आणि रन आउटच्या माध्यमातून यष्टीरक्षकाने चांगले कार्य पार पाडलंय. नो प्लस विकेट म्हणजे ते आपण पाहतो एक धाव तर मिळेल आणि फलंदाज देखील होईल बाद. आठ बॉल पंधरा, आठ चेंडू पंधरा धावा. नाही नाही, या फटक्याला जागा नाहीये अंडरआर्म क्रिकेटमध्ये. विकेटचं पतन झालं. आता सात बॉल पंधरा करायच्यात. सात बॉल पंधरा. पुढे आलाय आणि इथे देखील wicket. Back to back fall of wicket आपल्याला पाहायला मिळते. एका मागोमाग एक फलंदाज येत आहेत, आपली हजेरी लावतायत आणि मैदान सोडतायत. मॅच मध्ये ती आता मजा राहिली नाहीये. पहिल्या बारामध्ये फक्त चौदा झाल्यात आणि पुढच्या सहा मध्ये तब्बल पंधरा करायच्यात. सहा बॉल पंधराची गरज आहे, लक्षात ठेवा. चार चेंडू शिल्लक आहेत आणि या एका धावेने मात्र आता आपण पाहतोय चार बॉल तेरा करायच्यात, लक्षात ठेवा. चार चेंडू आणि तेरा धावांची गरज एस जी एम एम विरुद्ध महाकाल सी सी मध्ये. महाकाल सी सीने एकही मॅच अजून जिंकली नव्हती. खरं तर पहिल्या विजयाच्या शोधात ते होते. पहिले दोन्ही सामने त्यांनी गमावले होते. पर हार के जीतने वाले को बाजीगर कहते असं नेहमी म्हटलं जातं. कॅच कंप्लीट, वन मोर गॉन. धक्का चौथा सोळावरती एस जी एम एम ला.
एकच धाव. आता फक्त औपचारिकता शिल्लक आहे असं आपण म्हणू शकतो, फक्त फॉर्मॅलिटीज. एक टाक ना, एक रन टाक ना. आता येस, फॉर्मॅलिटी पूर्ण होताना आपण पाहतो, फक्त औपचारिकता पूर्ण होत आहेत. एक बॉल अकरा करायच्या आहेत. ओ व्हेरी चालाक ब्रो, नीरज खूप चालाक आहे. एक बॉल अकरा करायच्या आहेत, चला. आणि औपचारिकता पूर्ण झाली आहे, फॉर्मॅलिटीज कंप्लीट होत आहेत. सामना संपला, मॅच फिनिश. आणि खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर नऊ धावांनी या सामन्यावरती विजय मिळवलाय महाकाल सीसीनं. अभिनंदन Mahakal C C.
Hell hell hell. Sanket Bhosale यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांनी स्टेजवरती यायचंय. संकेत भोसले यांचं हार्दिक.
ओंकार.